श्री स्वामी समर्थ. भक्तांनी आपल्या बुद्धीपेक्षा गुरुच्या आज्ञेचे पालन केले तर गुरु गुरुकृपेने मोठे संकट सहज दूर होऊन जातात. चोळप्पा आणि स्वामी समर्थ, स्वामींचा प्रकोप आणि पाणीची समस्या हे खूप मोठं आहे. चोळप्पाच्या जीवनाचा अनुभव माना या स्वामी आशीर्वाद माना, जे मोठं संकट आलं होतं ना त्याला दूर करण्याचं. चोळप्पा स्वामी समर्थांचे भक्त होते, अनन्य भक्त होते. ते स्वामींकरता काही सुद्धा करायला तयार होते आणि स्वामींची कृपा अनेक संकटामधून मार्ग दाखवणारी आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये आपल्याला कळेल की चोळप्पा कसे स्वामींचे महान भक्त होते आणि जे जीवनात संकट आलं होतं खूप मोठं, ते संकट स्वामींनी त्यांचं कसं दूर केलं. स्वामींच्या या प्रकोपमध्ये पण चोळप्पाची स्वामींवर दृढ श्रद्धा आणि त्या श्रद्धेमुळे संकटावर मात करण्याची क्षमता. आपल्या सर्वांना माहीत आहे की चोळप्पा जे जे घर होतं ते म्हणजे स्वामी समर्थांचे निवासस्थानच होते. चोळप्पाची स्वामींवर इतकी श्रद्धा आणि निष्ठा होती की ते स्वतःच्या कुटुंबापेक्षा स्वामी सेवेला जास्त महत्त्व द्यायचे. एकदा अक्कलकोटमध्ये पाण्याचा खूप मोठा संकट आलं होतं. लोकांना पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत होती. तेव्हा चोळप्पाच्या मनात आलं की स्वामी आपल्या घरी राहत आहे, तेव्हा घरात पाण्याची सोय आपल्याला करायला हवी, नाहीतर स्वामींना त्रास होईल. तेव्हा त्यांनी स्वामींची आज्ञा न घेता, त्यांना न विचारता आपल्या अंगणात एक विहीर खोदण्याचे कार्य सुरू केले. स्वामी समर्थ आपल्या सर्वांना माहिती आहे की ते अंतर्ज्ञानी होते. चोळप्पांनी त्यांना न विचारता विहीर खोदण्याचे कार्य सुरू केले होते. त्याच वेळेस स्वामींना खूप जास्त राग आला. ते खूप जास्त संतापले. स्वामींनी चोळप्पाला खूप कठोर शब्दात फटकारले आणि त्यांनी विहीर बुजवून टाकण्याची आज्ञा दिली.
विहीर बुजवून टाक.
स्वामींना चोळप्पा काही नाही म्हणाले, ते चुप बसले. कारण की स्वामींना स्वामींचा जो स्वभाव होता तो चोळप्पाला माहीत होता. पण स्वामींचे जे कठोर शब्द होते ना, त्यांनी चोळप्पाचे मन दुखावले होते. पण त्यांनी स्वामींना काही न बोलता, काही न विचारता त्यांनी स्वामीच्या आज्ञेचे पालन केले. चोळप्पांनी लगेच ती विहीर मातीने बुजवून टाकली आणि थोडे विचारात बसले की आता पुढे कसं आपण करणारे, स्वामी सेवामध्ये कुठे खंड न येऊ, स्वामींना कुठे पाण्याची समस्या न हो.
चोळप्पाची निस्वार्थ भावना स्वामींना माहीत होती, पण निष्ठेने आणि श्रद्धेने शांतपणे स्वामीची आज्ञा पाळण्यामुळे स्वामी तेव्हा शांत झाले आणि ते संतुष्ट झाले. त्याच वेळेस जवळपास सर्व विहिरीचे पाणी आटले आणि मोठं संकट तयार झालं. पण ज्या ठिकाणी चोळप्पाने विहीर खोदली होती आणि स्वामींच्या आज्ञामुळे बुजवून टाकली होती, त्याच ठिकाणी पाण्याचा एक मोठा प्रवाह फुटला. त्या प्रवाहामुळे चोळप्पाचे कुटुंबाचे नव्हे तर संपूर्ण गावाला पाणी मिळाले आणि गावात आलेले पाण्याचे संकट स्वामींच्या कृपेमुळे दूर होऊन गेले. स्वामी समर्थ चोळप्पाला म्हणाले की तू निस्वार्थ होऊन पाण्याच्या संकटाला दूर करण्याचा प्रयत्न केला होता आणि माझ्या आज्ञाचे पालन न काही विचार करता केला, म्हणून ही कृपा तुझ्यावर झाली आणि तुझ्या कारणाने सर्व गावात पाण्याचे संकट संपले. चोळप्पाचा दृढ श्रद्धामुळे आणि निरपेक्ष आज्ञापालनमुळे त्यांच्यावरचे सर्व संकट टळले आणि स्वामी समर्थांची कृपा त्यांच्यावर झाली. स्वामींनी आपल्याला हीच शिकवण दिली आहे की संकट कितीही मोठं असो, फक्त आपल्या गुरुवरचा श्रद्धा, विश्वास आणि निष्ठा, नामस्मरण कधी पण कमी नका होऊ देऊ. कारण प्रत्येक गुरु आपल्या शिष्याची परीक्षा घेतो आणि त्याच्या भक्तीचे त्याला फळ नक्कीच देतो. म्हणून स्वामी समर्थांनी किती छान तरीक्याने आपल्याला हे समजवलं आहे की जी शिकवण जीवनामध्ये तुमच्या महत्त्व देतीये त्या शिकवणला आपल्या जीवनामध्ये अं-, आपल्या अंतर्मनामध्ये उतरवाल तर नक्कीच तुमचे मोठे ते मोठे संकट तुमच्याहून दूर होतील. फक्त गुरुवर श्रद्धा, विश्वास, भक्ती, प्रेम आणि हा विश्वास की मी काही सुद्धा करतोय त्याच्यामध्ये जे काही चांगले कर्म करतोय त्याच्याकरता स्वामी माझ्या पाठीशी उभे आहे. आणि प्रत्येक कार्य जेव्हा पण तुम्ही जाता सकाळी उठून तेव्हा स्वामींना सांगून जाता, परत आला तर तुम्ही स्वामींना सांगता, कारण की प्रत्येक कार्य तुम्ही स्वामी आज्ञेमुळे करता. कधी कधी काय होतं, आपण जेव्हा स्वामींना सांगून बाहेर निघतो की आज या कार्यकरता आम्ही बाहेर जातोय, तेव्हा काही ना काही अडथळे येतात. ह्याचा अर्थ हा आहे की हे कार्य आपल्याला नाही करायचे, कारण की स्वामी आपल्याला सांगतात ते की हे कार्य तुला नाही करायचे, हे तुला कुठे ना कुठे नुकसान करून जातील, कुठे ना कुठे संकट उभं करतील. म्हणून नेहमी म्हणतात जेव्हा सुद्धा बाहेर झाले स्वामींना सांगून जा, जे कार्य करताय ते स्वामींना सांगून जा, त्यानंतरच आपण घराच्या बाहेर जा. कारण की स्वामी सदैव म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय.